नमस्कार सर्वांना. तर आज मी takalyachi bhaji किंवा तरुट्याची भाजी कशी बनवायची ते तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मस्त इथे बघा भरपूर अशी ही takalyachi bhaji दिसत आहे. तर मी जेवढी पाहिजे तेवढी इथून तोडून घेणार आहे. आणि ही पावसाळी रानभाजी आहे, तर सर्वांनी नक्की एकदा तरी खायला पाहिजे. तर ही टाकळ्याची किंवा तरुट्याची जी भाजी आहे ती आपण जेवढी पाहिजे तेवढी तोडून घेणार आहोत आणि घरी जाऊन बनवणार आहोत. तर मस्त अशी ही चविष्ट पौष्टिक takalyachi bhaji आहे. दिसायला मेथीच्या भाजीसारखीच दिसते, तेवढीच चविष्टसुद्धा लागते आणि अगदी साध्या पद्धतीने बनवणार आहे मी. तर बघा आता आपण ही भाजी तोडून घेत आहोत. तर शेताच्या बांधावरती जास्त प्रमाणात उगते ही भाजी आणि पाऊस पहिला पाऊस पडला कीच ही भाजी बघा निघते. तर इथे तुम्ही पाहू शकता भरपूर अशी ही भाजी मी तोडून आणली आहे. आता ती निवडून घ्यायची, म्हणजे फक्त ह्याचे आपल्याला पानं पानं घ्यायचे आहेत आणि शक्यतोवर कोवळे पानं घ्या, म्हणजे छान लागते चवीला आणि पटकन शिजते. तर आता ही निवडलेली भाजी आधी धुवून घेते मी. आणि आता बारीक चिरून घ्यायची आहे. भाजी चिरून झाली की मग लगेच आपण फोडणीची तयारी करणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं.
आता तेलामध्ये दोन पाकळ्या लसणाच्या टाकायच्या, बारीक चिरून घेतलेल्या. दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. बारीक चिरलेला अर्धा कांदा टाकायचा आहे. मिरची, कांदा आणि लसूण छान परतून घ्यायचा तेलामध्ये. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि ही चिरलेली भाजी टाकायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. झाकण ठेवून दोन मिनटं ही भाजी आपण वाफवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजी तयार झाली आहे. तर आजची ही टाकळ्याची किंवा तरोट्याची भाजी कशी झाली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा चविष्ट आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसह.